नमस्कार, आपण पाहतात JN News. पाहूया सविस्तर बातमी. मंत्री भरत शेठ गोगावले यांना पडला करजगी येथील पीडितग्रस्तांच्या कुटुंबियांचा विसर. सत्कार समारंभाला वेळ, मात्र हाकेच्या अंतरावर असलेल्या करजगी येथील पीडितग्रस्तांच्या कुटुंबियांना भेट द्यायला मंत्री भरत शेठ यांना वेळ नाही. जत प्रतिनिधी. जत तालुक्यातील करजगी येथील 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून खून करण्यात आला. या घटनेनंतर जत तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली व सर्व पक्षीय नेत्यांनी नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी व जलद गतीने न्यायालयात हा खटला चालवून लवकरात लवकर आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी धरू लागली असताना राज्याचे रोजगार हमी योजनेचे मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते जत तालुक्यात मनरेगाचा पहिला पायलट प्रोजेक्ट शुभारंभ मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आले. प्रथमच ते जत तालुक्याच्या दौऱ्यावर आले होते. हा कार्यक्रम आटपल्यानंतर त्यांनी हबप तुकाराम महाराज यांच्या गोंधळवाडी येथील मठाला भेट दिली. त्याचबरोबर त्यांनी उमदी येथे भाजपचे नेते संजय तेली यांनी आमंत्रण दिले होते. त्या ठिकाणी वाढदिवस व लोकसेवा आयोग परीक्षेत उत्तीर्ण झाल्याबद्दल व वाढदिवसाचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. सर्व कार्यक्रमाला रोजगार हमी योजनेचे मंत्री भरत शेठ गोगावले यांनी उपस्थिती दाखवली. मात्र काही किलोमीटर अंतरावर असलेल्या करजगी येथील 4 वर्षीय चिमुरड्या मुलीवर अत्याचार झालेल्या कुटुंबियांना भेट द्यायला भरत शेठ ना वेळ नव्हता. महायुतीमधील एक जबाबदार मंत्री म्हणून त्यांची ओळख असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्याप्रमाणे संवेदनशील आहेत, त्यांचा आदर्शचा मंत्री भरत शेठ यांना विसर पडला का? एवढी मोठी घटना घडली असताना रोजगार हमी योजनेचे मंत्री भरत शेठ करजगी येथील पीडित घटनाकडे पाठ फिरवल्यामुळे तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे.
भुवन गात्र ज्वलन नेत्र घन पात्र घन वन धीरा.